नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग 2 वर चर्चा करतोय. परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न मित्रांनो, या सिरीज मधली ही 28वी व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाचवं जे प्रकरण आहे निर्देशक भूमिती, यामधला अतिशय महत्वाचा प्रश्न म्हणजे दिलेले बिंदू एक रेषीय आहेत की नाही होय का, या प्रकारचा प्रश्न आपण बघणार आहोत. या संकल्पनेवर आधारित प्रश्न बघणार आहोत. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे कारण बोर्डाच्या परीक्षेला हा प्रश्न 3 मार्काला येतो मित्रांनो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या 28 नंबरच्या व्हिडिओमध्ये या अगोदर आपण 27 व्हिडिओ बघितला, त्यामध्ये आपण 27 वेगळ्या प्रकारच्या संकल्पनांवर आधारित गणितं बघितले, अशी गणितं की जी बोर्डाच्या परीक्षेला हमखास येतात. तर जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट करतो मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला जाऊयात गणिताकडं. तर बघा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे यामध्ये आपल्याला 3 बिंदू दिलेत. आता याच्यामध्ये 3 बिंदू आहे, एक आहे ए, दुसरा आहे बी आणि तिसरा आहे सी. ए चे निर्देशक आहेत 1 वजा 3, बी चे निर्देशक आहेत 2 वजा 5 आणि सी चे निर्देशक आहेत आपल्याकडं वजा 4 आणि 7. बघा, ए चे निर्देशक 1 वजा 3, बी चे निर्देशक 2 वजा 5 आणि सी चे निर्देशक वजा 4 आणि 7. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, चढ काढायचा आहे. चढ काढायचं सूत्र कालच्या आपल्या लेक्चरमध्ये आपण बघितलं, 27 नंबरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं चढ कसा काढायचा. तर चढ या संकल्पनेचा आधार घेऊन आपल्याला बघायचंय की हे 3 बिंदू एक रेषीय आहेत का. बघा या ठिकाणी काय करायचं, ए चे निर्देशक x1 y1 म्हणायचं, बी चे निर्देशक x2 y2 म्हणायचं आणि सी चे निर्देशक x3 आणि y3 म्हणायचं. तर या बिंदूंमधून जाणाऱ्या कुठल्याही दोन बिंदूंमधून जाणाऱ्या रेषेचा चढ काढायचा, म्हणजे एबी मधून म्हणजे दोन जोड्यांचा चढ काढायचा. एकतर तुम्ही एबी चा चढ काढा आणि बीसी चा चढ काढा किंवा एसी चा चढ काढा, या तिघांपैकी म्हणजे इथं 3 चढ तुम्ही काढू शकता, एबी, बीसी आणि एसी, तिघांपैकी कुठलेही दोन चढ काढा. जसं की समजा आपण एबी चा चढ काढायचा प्रयत्न केला, एबी चा चढ काढू. चला, एबी चा चढ काढण्यासाठी काय बाबा सूत्र लिहिणार, ए चे निर्देशक x1 y1 आणि बी चे x2 y2. मग माझं सूत्र असेल y2 वजा y1 भागिले x2 वजा x1 बरोबर y2 वजा 5 y1 वजा 3, वजा 5 वजा वजा 3, ओके, आणि भागिले x2 वजा x1, x2 2 x1 1, 2 वजा 1. नीट लक्षात घ्या, y2 वजा y1, y2 वजा 5 वजाचं चिन्ह आणि y1 किती बाबा आपल्याकडे दिलेत वजा 3 भागिले x2 वजा x1, x2 आहे 2 आणि x1 आहे 1. आता इथे काय होईल बाबा, वजा 5 आपल्या जागेवर, वजा वजा अधिक 3 आणि भागिले 2तून 1 गेला 1, वजा अधिक वजा बाकी, 5तून 3 गेले 2, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा भागिले 1, म्हणजे इथे किती आलं उत्तर वजा 2. याला म्हणायचं नंबर 1. अशा प्रकारे एक चढ काढायचा एबीचा. एबी नंतर आता बीसीचा चढ काढा. तुम्ही बीसीचा काढला तरी चालेल, एसीचा काढला तरी काय चालेल, काय हरकत नाही. आता आपण बीसीचा चढ काढू. बीसीचा चढ, ओके. आता बीसीचा चढ काढताना सूत्र आपलं काय बाबा, y3 वजा y2. बघा या ठिकाणी काय आपल्याला लिहायचं आहे, y3 वजा y2, x3 वजा x2. y3 वजा y2, y3 किती 7, सॉरी नंतर लिहू आणि इथे लिहू x3 वजा x2. ठीक आहे. y3 वजा y2, y3 7 आहे, वजाचं चिन्ह, y2 किती वजा 5, इथं लिहा वजा 5 भागिले x3 वजा x2, x3 किती वजा 4 आहे, इथं लिहा वजा 4 आणि वजा x2 किती 2 आहे. या ठिकाणी काय आहे 7 वजा वजा अधिक 5, 7 अधिक 5 किती झाले 12 आणि भागिले वजा वजा अधिक 6 आणि 2 झाले 4, इथं वजा आहे म्हणून 6 आणि 2 सॉरी 4 आणि 2 झाले 6, इथे या ठिकाणी वजाचं चिन्ह आहे म्हणून वजा 6. आता 6 1 6, 6 2 12, एका ठिकाणी वजा म्हणून उत्तराला वजाचं चिन्ह, याला म्हणा नंबर 2. आता तुम्ही जर नीट विचार केला तर एबीचा चढ आपल्याकडे किती आलाय वजा 2 आणि त्याचबरोबर बीसीचा चढ सुद्धा वजा 2 आलाय. ओके, तर हे दोन चढ तुम्हाला समान दिसतात, सारखे दिसतात. मग तुम्ही इथं लिहायचं तसं विधान 1 व 2 वरून, विधान 1 व 2 वरून आपल्याला काय दिसतंय, एबीचा चढ बरोबर बीसीचा चढ, बरोबर बीसीचा चढ, एबीचा आणि बीसीचा चढ सारखा आहे, हे दोन्ही चढ सारखे आहेत म्हणून बिंदू ABC, बिंदू ए बी आणि सी हे एक रेषीय आहेत आणि सी हे एक रेषीय आहेत, एक रेषीय आहेत, हे तीन बिंदू एक रेषीय आहेत. ओके, एक रेषीय का आहेत, कारण तिघांचा चढ सारखा आहे म्हणून एक रेषीय, या दोघांचा चढ सारखा आला म्हणून एक रेषीय आहे. जर या दोघांचा चढ सारखा नसता आला तर हे बिंदू एक रेषीय नसते. फक्त एकच काम करायचं मित्रांनो, दिलेले बिंदू एक रेषीय आहेत की नाही दाखवण्यासाठी चढ काढायचा. एबीचा चढ काढा, बीसीचा चढ काढा, कुठलेही दोन चढ काढा. हे दोन चढ जर का सारखे आले तर दिलेले बिंदू एक रेषीय आहेत, अन्यथा हे बिंदू एक रेषीय नाहीत. ठीक आहे, आता पुढे जाऊ. बघा पुढचा मुद्दा, आता इथे बघा, इथे सुद्धा आपल्याला हे बिंदू एक रेषीय आहेत की नाही हे दाखवायचं आहे. यामध्ये बघा ए चे निर्देशक x1 y1 घ्या, बी चे निर्देशक x2 y2 घ्या आणि सी चे निर्देशक x3 आणि y3 घ्या. चला एबी चा चढ काढा. एबी चा चढ, एबीचा चढ काढायचं सूत्र काय बाबा? Y2 वजा Y1 भागिले x2 वजा x1. ठीक आहे, Y2 वजा Y1, Y2 2, Y1 पण 2. इथं लिहायचं 2 वजा 2 भागिले x2 वजा x1, x2 1, x1 वजा 3. मग इथं लिहायचं 1 वजा वजा 3, 1 वजा वजा 3. भाई क्या हो रहा है, लिख नहीं रहा. 1 वजा वजा 3. ठीक आहे, झालं बरोबर. 2 वजा 2 0, 1 1 वजा वजा अधिक 3, 1 अधिक 3 झाले 4, 0 भागिले 4 उत्तर आलं 0. याला म्हणायचं नंबर 1. आता बीसीचा चढ काढा, बीसीचा चढ काढू, बीसीचा चढ काढू, चढ, बीसीचा चढ, बीसीचा चढ काढताना बघा बीसीचे जे निर्देशक आहे ते x2 y2 आणि x3 y3 आहे. मग आपलं सूत्र काय? y3 वजा y2 भागिले x3 वजा x2, y3 वजा y2, y3 आहे 10 वजा y2 आहे 2 भागिले x3 वजा x2, x3 आहे 9, x2 आहे 1. 10तून 2 गेले आपल्याकडे आले 8, 9तून 1 गेले 8, बरोबर. आता या ठिकाणी 8 छेद 8 1 आलं, याला नंबर द्या 2. दोन्ही चढ सारखे आहेत का नाहीये? इथं एबीचा चढ जो आहे तो y2 वजा y1 म्हणजे 2 वजा 2 आपल्याकडे 0 आणि भागिले x2 वजा x1 म्हणजे 1 वजा वजा 3 म्हणजे 1 वजा वजा अधिक 3 झाले 4, म्हणजे 0 छेद 4 म्हणजे उत्तर आलं 0. म्हणजे एबीचा चढ आला 0 आणि बीसीचा चढ काय? y3 वजा y2 x3 वजा x2, y3 10 वजा 2 आपल्याकडे आलं 8 आणि x3 वजा x2 म्हणजे 9 वजा 1, 9 वजा 1 आला 8, 8 भागिले 8 1 आलं. इथं तुम्हाला एक चढ 0 आहे आणि एक 1 आहे, म्हणजे दोन्ही चढ सारखे आहेत का नाही सारखे? मग इथं लिहायचं बाबा विधान 1 व 2 वरून, विधान 1 व 2 वरून आपल्याला असं दिसतंय की एबी चा चढ is not equal to BC चा चढ. एबीचा आणि बीसीचा चढ सारखा नाहीये, म्हणून आपण म्हणू शकतो की बिंदू एबीसी, म्हणून आपल्याला म्हणता येईल की बाबा बिंदू ए बी आणि सी हे एकरेषीय नाहीत, हे एकरेषीय नाहीत, हे एकरेषीय नाहीत. झालं, लक्षात आलं तुमच्या? जर चढ सारखा आला तर एकरेषीय आहेत, नाहीतर नाही. फक्त चढ काढायचा आहे, चढ काढायचा आणि तो सारखा आला तर एकरेषीय आहेत, नाही आला तर नाही. ठीक आहे, स्क्रीनशॉट असा घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ओके, तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण दिलेले बिंदू एकरेषीय आहेत की नाही कसं ओळखायचं हे आपण बघितलंय. आणखी एक पद्धत आहे जी अंतराचं सूत्र वापरून, पण ही पद्धत जरा सोपी आहे आणि पटकन सुटतं, म्हणून या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं. ठीक आहे, आता पुढचा एक महत्वाचा मुद्दा आहे, ज्या विद्यार्थ्यांना गणित भाग 1 आणि गणित भाग 2 अवघड जातो अशा विद्यार्थ्यांनी काळजी करायची गरज नाहीये. आपण तुमच्यासाठी आपल्या ॲपवर एक स्पेशल कोर्स बनवलाय. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. यामध्ये स्पेशल कोर्स बनवलाय. या कोर्समध्ये आपण गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज बनवल्यात आणि या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा केली, या वर्षीच्या परीक्षेला कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात त्यावर चर्चा केली, त्याचबरोबर महत्त्वाचे गुणधर्म, संकल्पना, सूत्र यांवर चर्चा केली. आणि या ॲपमध्ये मी आठवड्यातून 3 दिवस लाईव्ह येत असतो. या कोर्समध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघता येतील, त्याचबरोबर महत्त्वाच्या नोट्स, महत्त्वाच्या PDF सुद्धा बघता येतील. आता या सगळ्या गोष्टी किती रुपयामध्ये? फक्त 49 रुपयामध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टी बघू शकता आपल्या ॲपवरती जाऊन. तर आपलं ॲप डाउनलोड करा आणि हा कोर्स परचेस करा. ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन आपला ॲप डाउनलोड करू शकताय. तर नक्कीच तुम्ही ॲप डाउनलोड करा आणि हा कोर्स परचेस करा. फक्त 49 रुपयामध्ये तुम्ही बऱ्याचशा गोष्टी बघू शकताय. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेत तिथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.